हे करतो किंवा हे असं आपण हे करतो स्वामींचं, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं पण होतं.
पिलो स्वामींचं, म्हणजे आपल्याला घरी.
ते ठेवायचं आणि फिरवायचं, आपली डिझाईन रेडी झाली.
अरे
तुम्हाला एक्स्ट्रा हवं असेल असं तुम्ही साईडने फिरवून मोठी करू शकता रांगोळी.
छान ना.
पावणे सोरे आले. हे झालं टिपॉय. जमिनीपासूनची जी हाईट आहे ही आपल्याला आहे 21 इंच. तिसरी जी हाईट आहे ती तुम्हाला आहे 25 इंच. म्हणजे आपल्याला.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत दादरला, रानडे रोडला. तर रानडे रोडला आपण अशासाठी आलो आहे कारण इथे रानडे रोडला दरवर्षी एक भव्य असं एक ग्राहक पेठ प्रदर्शन भरतं. ज्या गृहोपयोगी ज्या वस्तू असतात त्या वस्तूंचं प्रदर्शन इथे दरवर्षी दिवाळीच्या आधी भरलं जातं. कमीत कमी एक महिन्याचा तो कालावधी असतो. तर यावर्षीचा त्यांचा कालावधी आहे 14 ऑगस्ट ते 28 ऑक्टोबर. आपण पाहू शकता भव्य ग्राहक पेठ रानडे रोड आणि इथे 14 ऑगस्ट ते 28 ऑक्टोबरपर्यंत हे प्रदर्शन इथे भरलेलं आहे. इथे मागे तर आता मी आणि गौरी आम्ही इथे दोघेजण आलो आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूयात की नेमकं कशा पद्धतीचं हे ग्राहक पेठ आहे, आतमध्ये नेमक्या काय काय वस्तू आपल्याला मिळू शकतात. तर मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, जास्त वेळ न घालवता आतमध्ये जाऊयात आणि आपण पाहूयात नेमकं हे ग्राहक पेठ काय आहे. चला तर बघा, इथे आतमध्ये आल्यानंतर इथून अशी सुरुवात होते संपूर्ण ग्राहक पेठसाठी. आणि इथे बघा, तुम्हाला मी ॲड्रेस दाखवतो. Doctor Antoinio D'Silva high school, Sarvodaya super मार्केटच्या समोर, रानडे रोड. आणि 14 ऑगस्ट ते 28 ऑक्टोबरपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे ग्राहक पेठ चालणार आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूयात आपण की कशा पद्धतीने इथे प्रदर्शनासाठी आपल्यासाठी वस्तू ठेवलेल्या आहेत. लेदरच्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला इथे मिळून जातील. आलो. इमिटेशन ज्वेलरी.
पिशी सदस्यांनी इकडे लक्ष द्या. आता 10 मिनिटात पिशी काढण्यात येणार आहे. तर ज्या सभासदांनी पैसे दिलेले त्यांनी ताबडतोब ऑफिसमध्ये आणून द्यावे. पिशी 10 मिनिटात काढायची आहे,
काय चिवडा?
चिवडा.
कुठला? नागपूर,
परंतु 5-6 सभासदांनी
सातारा, महाबळेश्वर.
साताऱ्याचा चिवडा.
अजून पैसे दिले नाही तरी त्यांनी
काय स्पेशल आहे?
ज्वारी, बाजरी, नाचणी तीन प्रकारचे चिवडे आहेत आमच्याकडे.
ताबडतोब पैसे आणून द्यावे.
वरीचा नवरात्रीसाठी स्पेशल आम्ही लॉन्च केला चिवडा, तो फक्त आमच्याकडे भेटतो. आणि ज्वारी, बाजरी, नाचणीचे पप्स आहेत आणि पूर्णपणे आमच्याकडे सगळं रोस्टेड भेटतं, oil free.
okay Okay, oil free आहे ना सगळं? छान.
जर आपल्याला चिवड्यामध्ये जर व्हरायटी हवी असेल आणि तोही नाशिकचा तर आणि तोही साताऱ्याचा, तर या ठिकाणी येऊन आपण चिवडा आपण नक्की घेऊ शकता.
नाशिक नाही, सातारा.
आणि सगळं
महाबळेश्वर रोस्टेड, हां, विदाऊट तेल रोस्टेड आहेत, छान आहेत.
तेल नाही आहे.
हा कोणता आहे?
ज्वारीचे पफ आहेत, ही बाजरी आहे, ही नाचणी आहे.
अच्छा, नाचणी,
आणि आता यावर्षी लॉन्च केला आहे आम्ही हा उपवासाचा वरीचा चिवडा नवरात्र.
खास नवरात्रीसाठी. ओके,
हा कुठेच भेटणार नाही बाहेर.
thank you. या ग्राहक पेठमध्ये ना बरीचशी दुकानं आहेत. तर इथे असणारं जे टी शर्ट्स आहेत त्या टी शर्टच्या शॉपला आपण इथे आलो आहे. आपल्याला जे टी शर्ट्स आपण घेतो ना लहान मुलांसाठी, की त्याच्यावरती स्पेशली जे प्रिंटेड असतात आणि खास करून जी मराठी स्लोगन आहेत त्याच्यामध्ये, तर बरेचशी व्हरायटीज यांच्याकडे इथे या ताईंकडे आपल्याला मिळून जातील. हे बघा, सगळ्या साईजमध्ये मिळतील ना?
हो, सगळं लहानांपासून मोठ्यांपर्यंत भेटेल. आम्ही कस्टमाइज पण करतो, तुम्हाला पाहिजे तसं फोटो प्रिंट वगैरे करू.
ओके, कुठे आउटलेट वगैरे काय तुमचं?
ठाण्याला आहे आमचं, कोपरीला.
ओके, खूप सुंदर आहेत. फक्त टी शर्टच करता की आणखी काय दुसरं?
टी शर्ट करतो, असे कप्स वगैरे पण करतो, पिलोचं हे करतो किंवा हे असं आपण हे करतो स्वामींचं, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं पण होतं.
फक्त टी शर्ट. अच्छा, पिलो स्वामींचं, म्हणजे आपल्याला घरी किंवा ऑफिसला यूज करण्यासाठी वगैरे छान आहे.
सगळं करतो.
जर या ग्राहक पेठला जर तुम्ही आलात तर या ताईंच्या या शॉपला तुम्ही या. छान छान टी शर्ट आहेत मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी पण जर घ्यायचे असतील तर इकडे येऊन नक्की खरेदी करा. काय शॉपचं नाव आहे?
अजब गजब.
अजब गजब. Okay, thank you. Asmi collection यांच्याकडे आपण गेल्या वर्षीसुद्धा आलो होतो. नवीन घरासाठी जे काय नेमप्लेट्स लागतात ना, तर उत्तम क्वालिटीच्या आणि सुंदर अशा यांच्याकडे नेमप्लेट्स प्लस फोटोज आपल्याला मिळून जाते. हे की होल्डर आहेत ना?
हो, की
हे छान.
छोटे छोटे छान आहेत ना.
हो, सरस्वती वगैरे.
हे 50वाले मॅग्नेट्स आहेत.
मस्त आहेत. हा हा.
हे 100वाले.
बरं, या सरस्वतीमध्ये अशी मोठी पाटी आहे का थोडी आहे यापेक्षा मोठी साईजला?
हे किती?
कितीला ही?
500.
आता सरस्वती पूजनासाठी दसऱ्याला वगैरे छान आहे.
हे 100ला आहे.
ही ही टाईल्समध्ये आहे ना?
अ साहेबा, हा वूड आहे.
कितीला आहे?
350ला आहे.
ही 350. त्यातली वेगळी आहे का
ती छोटी छान वाटते, मला ती आवडते.
ही ना?
हा, ठेवायला पण व्यवस्थित, मोठ्या कुठेतरी हे
नाही, मी तशामध्येच त्यांना विचारत होतो. छान आहेत पण.
वूडमध्येच आहे.
पण ती छान वाटते.
हो, पण असं ह्या सेम पॅटर्नमध्ये आहे का? हां, सेम साईज आहे ना? ह्यापेक्षा थोडी मोठी आहे का?
सेम सेम नाही, याच्यापेक्षा मोठी नाही.
नाही, नको, एवढीच बरोबर वाटते, कारण का माहिती आहे, ठेवायला पण
सरस्वती पूजनसाठी आता दसऱ्यासाठी आपल्याला लागेल. काय किंमत आहे याची?
ती 200ची आहे, ही 150ची आहे आणि ही 100ची आहे.
घेऊया ना, छान वाटते.
ही द्या.
घ्या.
तर मंडळी, यांच्या शॉपमध्ये आपण ही सरस्वती आपण घेतलेली आहे, जी आपल्याला आता दसऱ्याच्या दिवशी पूजनासाठी आपल्याला लागणार आहे. सुंदर आहे. दरवर्षी आपण पाठीवरती काढतो घरी, पण यावर्षी आपण थोडे वेगळ्या पद्धतीमध्ये घेतलेली आहे. खूप सुंदर. आणि जर तुम्हाला सुद्धा जर अशी घ्यायची असेल तर वेगवेगळ्या व्हरायटीज यांच्याकडे आहेत, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. कस्टमाइजसुद्धा तुम्ही करून देता ना? जर आपण एखादं सांगितलं, हो, नेम प्लेट्स वगैरे तुम्ही कस्टमाइज करून देता.
कस्टमाइज सगळ्या नेम प्लेटमध्ये कस्टमाइज.
छान, सुंदर. Thank you.
ते मंचुरियन मसाला टेस्ट करा, विदाउट अजिनोमोटो मंचुरियन मसाला.
भाऊ, काय रांगोळीचे प्रकार आहेत?
Madam.
A1 collection rangoli.
हे मॅजिक बॉक्स येतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त असा कलर टाकायचा असतो, प्लेन जाळी लावायची, हे लॉक करायचंय.
ओके, हा पूर्ण सेटच येतो असा?
हे असं हो, सेट येतो पूर्ण. हे असं ठेवायचं आहे आणि फक्त फिरवायचं आहे. हे असं फिरवलं की बेस झाला.
अरे वा.
याच्यामध्ये दोन कलर टाकलेले आहेत आणि डिझाईनची जाळी लावायची.
हो,
हे लॉक करायचं, हे उलटा केलं की रांगोळी पडते, ते साईडला काढून टाकायचे.
म्हणजे एक्स्ट्रा असते ती पडून जाते.
ह्याच्यावरती ठेवायचं आणि फिरवायचं, आपली डिझाईन रेडी झाली.
अरे वा,
तुम्हाला एक्स्ट्रा हवं असेल असं तुम्ही साईडने फिरवून मोठी करू शकता रांगोळी.
छान ना. कितीला आहे?
हा 350चा सेट येतो.
अच्छा, आतमध्ये त्या जाळ्या किती येतात?
8 डिझाईन येणार त्याच्यामध्ये.
छान आहे.
हे असे दोन बॉक्स येणार, प्लेन जाळी येते आणि 8 डिझाईन येतात वेगळे वेगळे.
अजून वेगळं काहीतरी दाखव ना करून. हे काय आहे? हे कसे काढलेत?
ते तुमचे हे येणार.
मग त्याचा वेगळाच असा आहे का?
हो हो, त्याचा वेगळा आहे. ते वुडनमध्ये येतात.
हे पण खूप छान काढले.
हां, ते पण वुडनमध्येच आहे, स्क्रीन प्रिंटिंगसारखे. हे असं आहे वुडनमध्ये.
अच्छा, हे स्क्रीन प्रिंटिंग टाईप आहे.
हो, आपल्याला फक्त थोडीशी सफेद रांगोळी टाकायची आहे त्याच्यामध्ये. हे अशी थोडीशी सफेद रांगोळी टाकायची. कोणता पण व्हिजिटिंग कार्ड घेऊन आहे ना, फक्त रांगोळी मागे पुढे करायची. हे असं.
अरे वा, खूप सुंदर.
याच्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन्स येणार.
हो ना, हे छान आले.
हे असे स्टॅम्प्स आहेत.
यामध्ये अजून वेगळं काय करू शकतो? एवढंच येणार
हां हां, ते त्याच्यामध्ये तेवढंच येतं फक्त 6, हां 8, हां 8 डिझाईन येऊ शकतात तुम्हाला.
नाही, पण आणखी वेगळी डिझाईन काय वेगळी करू शकतो?
तुम्ही अजून मोठं करू शकता. वेगळ्या वेगळ्या ज्या 8 डिझाईन येतील ना, त्या तुम्ही त्या वेगळ्या वेगळ्या असं फिरवून तुम्ही मोठी करू शकता.
बरं, हो. आणि हे सुद्धा आहेत ना, म्हणजे हे तर डायरेक्ट आपल्याला जर असं असं करायचं असेल तर
हो, आडव्या. हो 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 हो, जे आडवा पट्टा येतो ना त्याच्यामध्ये आहे. ते वुडनमध्ये येणार मोठे.
यातले दाखवा ना मला संपूर्ण सेटमध्ये किती काय काय ते जरा. किती म्हणाल त्याचे? 350.
हो, 350ला येतात.
बघा मंडळी, या पद्धतीने आता ह्या नवीन साचा आलेला आहे. यामध्ये रांगोळी भरायची आणि असे छाप काढायचे.
हे बघा, हे प्लेन येणार बेससाठी. हे डिझाईन येईल.
हा हा याच्यावर ठेवायचा.
हो, हे असं अजून एक येतात, एक डिझाईनसाठी आणि एक बेससाठी. त्याच्यानंतर अशा डिझाईन आहे, दिवा येणार, हे एक येणार आहे, असे मध्ये डिझाईन आहे. अशा वेगळ्या वेगळ्या डिझाईन येणार, लक्ष्मीची पावलं वगैरे.
अच्छा, म्हणजे आपल्याला पाहिजे तसे आपण कलरफुल करू शकतो.
हो हो, कलर तुम्ही टाका त्याच्यामध्ये 2 कलर, दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्ही 2 कलर टाकू शकता. ह्या बाहेरच्या सर्कलमध्ये एक आणि आतल्या सर्कलमध्ये एक, असे 4 कलर.
हा जो खालचा तुम्ही बेस घेतलात ना, याच्यासाठी काय केलं होतं?
हो हो, असं ओपन करायचं आहे, याच्यामध्ये कलर टाकायचा आहे, ही जाळी लावायची आहे, प्लेन जाळी, आणि हे लॉक करायचं आणि हे उलटं करायचं आणि फिरवायचं.
ओके, म्हणजे यामध्ये पण टाकायचं, याच्यामध्ये पण टाकायचं, आणि ज्यावेळेला कलर करायचं त्यावेळेला त्याच्यामध्ये वेगळे भरायचे.
हो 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 हो, फक्त एवढंच आहे की हो हो हो, फक्त म्हणजे हा जो आतला सर्कल आहे ना त्याच्यामध्ये एक आणि हे बाहेरच्या सर्कलमध्ये एक. बाहेर हे असं वेगळे वेगळे कलर नाही टाकायचं, हे रोटेड होतं.
हां हां हां,
मग जर आपण वेगळे वेगळे कलर टाकले ना याच्यामध्ये तर ते सगळे मिक्स होणार.
मिक्स होणार.
हां, फक्त सर्कल वाईज करायचं, आतला सर्कल आणि बाहेरचा सर्कल.
ओके, छान आहे. घेते बघ, छान आहे. आर्या करेल ना त्याचं.
आपल्याकडे आहे ते.
आहेत पण ठीक आहे, पण हे नवीन आहे ना काहीतरी. घे, छान आहे, वापरायला एकदम इझी आहे ना. पण असे
हां, आणि तुम्ही असं आडवा पट्टा पण करू शकता.
तो कसा येणार?
गॅलरीमध्ये आडवा पट्टा पण करू शकता. असं सर्कलच करायचं असं नाहीये.
त्याने आडवा पट्टा कसा येईल?
दाखवतो. सर्कलच येणार, तर एवढंच आहे की तुम्ही असं असं फिरवा.
ओके,
म्हणजे गॅलरीमध्ये आपल्याला जागा असते ना, आडवी जागा जी असते ना, त्याशी तुम्ही पूर्ण डिझाईनने भरून टाकू शकता.
घे, छान आहे.
देवा
किती जाळ्या येतात सोबत?
8 डिझाईन येणार.
8 डिझाईन म्हणजे 8 जाळ्या येतात.
हो हो, आणि ती प्लेन एक जाळी येणार.
ओके. तर मंडळी, यांच्याकडे आपण तो रांगोळीचा आपण साचा घेतला आहे जो अशा पद्धतीने आहे आणि याच्यामध्ये 8 वेगवेगळ्या पद्धतीच्या त्या जाळ्या येतात आणि एक प्लेन येतो. मग अशा पद्धतीने रांगोळी आपण काढू शकतो. आर्याला रांगोळीची आवड आहे, तर आर्या आता या दिवाळीमध्ये रांगोळी काढेल. बघून
हे बॅग देऊ?
चेक करायची गरज आहे
नाही नाही, आता तुमच्या समोरच ओपन केलेला तोच आहे.
कुठल्या जाळीला असं काय आतमध्ये हे नाही ना?
नाही नाही, काही नाही, आपण आहोत दिवाळीपर्यंत.
चला, धन्यवाद, thank you.
Thank you.
हे नवीन आलेलं आता, हे बघ, हे घे, हे छान आहे.
ते चावीच आहे ते.
हे काय रे, हे मणी कसले ते?
आपल्याला काय तर कोरं बोला, दगड असतात ते, फिल्टर होणार ते पाणी कोरं.
हे काय मणी आहेत? कितीला हे?
100 रुपयाला ते.
100 रुपयाला. आतमध्ये पाणी फिल्टर करण्यासाठी दगड आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. हे तेच की नळाला हे चांगलं आहे.
पण ते नळाला बसेल का हे?
हो, तीन अटॅचमेंट आहेत त्याला ताई.
हे काय आहे?
चावी लूज करायची अशी, हा मोठा टॅबला बसणार, हा मीडियमला बसतो आणि स्मॉलला बसतो. तिन्ही अटॅचमेंटला दिलेत, लहान मोठा कोणताही टॅबला बसतो. लॉक करायला चावी दिलेली आहे.
कितीला हे?
साफ करायला पण व्यवस्थित आहे ना? पूर्ण हे काढू शकतो, पूर्ण साफ करायचं असेल तर.
धुवायचं असं नाही नाही, तू जाय काढता येत नाही, आतमध्ये जाई दिले, कचरा डस वरच टाकणार होणार आहे. साबणाच्या पाण्यात गरम पाण्यात धुतलं की स्वच्छ झालं ते.
ओके,
2.5 वर्षानंतर ते कोरं बॉल संपले जातात.
मग ते संपल्यावर
एवढं वापरा 2.5 वर्षानंतर नवीन घ्यायचं.
घे, छान आहे.
कितीला हो?
100 रुपये.
100ला येते, 100. ब्रश ठेवायचं स्टँड आहे,
अच्छा, हे ब्रश आहे बघ, ब्रश ठेवायचा स्टँड.
हे बघा, हे एक घेतलंय.
घे ना ताई.
श्री सिद्धिविनायक एंटरप्राइजेस. सांभाळा सांभाळा.
हा बोला सर. बऱ्याच काही गोष्टी आहेत बघा, ह्या सगळ्या आता दिव्यांचं आहे, त्याला समईकड्या, दिव्याकड्या, पंचारतीकड्या असं म्हटलं जातं. छोट्या छोट्या दिव्यांमध्ये हे लागलं जातं. अशा टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. ही दिवटी असते, ही कोकणामधली आहे. आपण जो दीपस्तंभ असतो ना, त्याचा वरचा भाग म्हणून दिवटीचा उपयोग केला जातो. हा कुठच्याही दिव्यात जातो, म्हणजे मोठमोठे दिवे असतात ना, त्या दिव्यांमध्ये पण लागला जातो कंपल्सरी तुम्हाला त्याच्या टाईपमध्ये.
ओके.
हा चिमटा आहे, हो वाट सरकू नये आणि मेन म्हणजे पेट घेऊ नये.
हे म्हणजे हे वाद सरकू नये म्हणून आहे दिवा, वातकडी.
हा पेट घेत नाही, नाहीतर अख्खा कापूस काळा काय होतो ना, तो जळला जातो, त्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता त्या टाईपमध्ये.
ओके. या नुसत्या सुद्धा मिळत असेल ना वातकड्या?
हो, सगळं मिळतं ना दादा माझ्याकडे. मी त्याचाच स्टॉल लावलेला आहे स्पेशल आहे.
कितीला ही वातकडी?
दिवा कडी आहे, पंचारती कडी आहे, समई कडी आहे, अशा वेगवेगळ्या कडी तुम्हाला. दिवा तुम्हाला 3500 रुपयाला पडतो तुम्हाला, 3500.
हे कळलं का तुला?
हा बघा, हा 1 kgचा आहे कंप्लीट.
वातकडी आहे ना ही वातकडी म्हणजे ह्याच्यामध्ये लावली की इकडे तिकडे वात जात नाही, ती मध्ये जाते. म्हणजे आता
आणि मेन म्हणजे एक चमचा तेल टाकलं ना, ते जास्त वेळ जळणार नाही, तर आपला अख्खा पेट घेतो.
तू ज्या वड्या आणल्यास ना, त्या वड्या आणल्यात त्या नुसत्या कशा पेटतात लगेच समजा, पण ह्या कसं आहे तेलाने हे पेटतच राहणार आहे. कितीला ही कडी?
हे आता 150 रुपयाला 5 पीस येतात, 5 पीसचा सेट होतो.
ओके. तर मग आम्हाला दोन पाहिजे असतील तर
दोन नाही, मिनिमम काय असतं, दोन सिंगल घेतला ना तो ऑनलाईनवरती 75 आहे, तर माझ्याकडे 50 रुपयाला एक आहे, तर मी काय करतो 3 देतो 100ला, म्हणजे मिनिमम 3 घेऊ शकता तुम्ही. आता याच्यामध्ये लहान मोठ्या मिक्स पण घेऊ शकता तुम्ही. जसं ह्या दिवटी ह्याच्याकडे आहेत बघा, ह्या दोघांचं शार्पनेस पण बघा, बघा हा छोटी साईज आणि ही मोठी साईज आहे. हे सोन्याचं काम करणारे लोक आहेत ना, तसं आपण हे काम करतो, हाताने पूर्ण वळवलं जातं, मशीनद्वारे होत नाही. त्याच्यामुळे एक एक कडी स्पेशली बनवली जाते त्याच्या डिझाईनप्रमाणे.
दिव्यामध्ये ठेवायचं आणि मग तेल टाकायचं, म्हणजे आपली ती वात सारखी सरकते ना त्याच्यासाठी. आणि ही बघ, ही पण छान आहे. आपल्याकडे काय तो तसा दिवा आहे आपल्याकडे मध्ये वातीवाला.
नाही काय असतं, तो दिवा विजतो अर्ध्यावरती आणि अर्ध तेल राहतं, म्हणून लोक वापरतात.
नाही, हे ठीक आहे, हे पणतीसाठी वगैरे हे छान आहेत. अजून काय तुमच्याकडे वेगळं?
अजून माझ्याकडे बरेच काही प्रोडक्ट आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. एक सुंदर आयटम दाखवतो जो तुम्हाला वर्षानुवर्ष तुमच्यावरती राज करतोय. हा मल्टीपर्पज एक टेबल आहे आणि एकच टेबल अनेक प्रकारे वापर करता येतो. तर आपण कसा वापर करायचा ते बघूया. याला सेफ्टी लॉकिंग सिस्टम असते, याला अप केलं की हे उघडलं जातं. याला ॲडजस्टेबल अँगल्स आहे, त्याच्यामध्ये पहिला टचमध्ये असतं लिहिण्यासाठी, त्यामुळे रायटिंग अँगल झाला, मुलं रायटिंग रिडिंगसाठी यूज करतात. पेंटिंग, डिझायनिंग, फोटोग्राफी, पोस्टर्स अशा 6 अँगल्स आहेत. जर आपण याला असं ओपन केलं तर हे झालं टेबल, त्यामुळे चहा कॉफी पिता येतं, रायटिंग करू शकता, रिडिंग करता येतं, ड्रॉइंग करू शकता, पेंटिंग करता येतं. याला वयाची अट नाही आहे, लहान मोठी सगळी मुलं वापरतात.
बरोबर,
स्टेप अँगल्स आहेत, त्यामुळे डिग्रीप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता.
कॉम्पॅक्ट आहे एकदम.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जुन्या काळामध्ये डेस्क नावाचा प्रकार होता जो गांधीजी आणि टिळकांच्या काळात होता. म्हणजे त्यावेळेचे जर तुम्ही व्यापारी लोक म्हणायचे त्यांच्याकडे असे डेस्क असायचे, मुनिमजी टॅप बसायचं, तर हे मुनिमजी टॅप पण उपयोग केला जातो.
पायाला गोळे येतात किंवा मुंग्या येतात, वन साईडने हो आहेत तसंच टेबल वापरलं जातं.
अजूनही कोर्टामध्ये अजूनही वकील उभे राहताना हे वापरतात.
एक साईडने स्लोप करा, स्लायडिंग करा. हे झालं स्लिपिंग अँगल्स, म्हणजे याच्यात डोकं किंवा पायटन झोपता येतं, त्यामुळे पाठीचा कणा, मणक्याचा जो त्रास असतो त्यासाठी यूज करता येतो.
बरोबर,
पेशंटला पण बरं आहे, रेग्युलर यूज करता येतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही याच्यात जे वापरलेलं जे मटेरियल आहे ते सगळं हेवी क्वालिटी आहे. म्हणजे उदाहरणार्थ हा जो बोर्ड आहे हा टोटली इम्पोर्टेड MDF board आहे. हा वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ असतो, त्यामुळे हा तुटत नाही, खराब होत नाही, कुजणार नाही, सडणार नाही आणि खराब होत नाही.
त्यांना क्वालिटी छान आहे.
त्याचप्रमाणे इको फ्रेंडली कलर्स आहेत. आता हे जे कलर्स आहेत ते डोळ्यांना त्रास करत नाही, त्यामुळे मुलांच्या डोळ्यातनं पाणी येणार नाही. त्या टाईपमध्ये पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की हे जे मटेरियल आहे त्याला लाईफच 40 ते 50 वर्षाचं असतं. म्हणजे तुमचं बालपण तर गेलं, पण आमच्या 3 पिढ्या, म्हणजे आता पण तिसरी पिढी चालू झाली आहे जी हे टेबल वापरतोय. तुम्हाला हा सगळा प्रॉडक्ट मला तुम्हाला घरपोच सेवेकडे आहे. माझा जो नंबर आहे तो आहे 9821123606, Siddhivinayak enterprises, Malad पूर्व. गेली 40 वर्ष डेमॉन्स्ट्रेशन देतोय, काय नवीन दाखवत नाही तुम्हाला.
बरोबर,
त्यामुळे प्रत्येक भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हे टेबल आहे, म्हणजे सांगायची मला गरज लागत नाही. ऑर्डर ऑनलाईनवरती भरपूर आहेत माझ्याकडे आणि पूर्ण भारताने मला सपोर्ट पण खूप छान केला आहे, कारण पहिला नंबर मिळत नव्हता, आता नंबर तुमच्या साईड मिळतो. त्याचप्रमाणे आमचं अजून एक टेबल आहे, ते म्हणजे हे आहे आम्हाला मल्टीपर्पज फोल्डिंग. आता ह्याला फायबर दिलं बघा, विरुद्ध दिशेला गेला. पहिला आम्ही जो बनवलेला होता तो नॉर्मली आपल्याला MDF होता, तर आता जो आहे तो ABS फायबरमध्ये. इथे एक बटन आहे बघा, हे बटन 1+1 येतं, आपल्याला जेवढं पाहिजे असेल तेवढं वरती करता येतं. त्यामुळे 4 हाईट आहे. आता बघा मी प्रेस करतोय, टेबल खाली जातं, त्यामुळे फोल्डिंग सिस्टम तुम्हाला कळलं की जसं आपण छत्रीचं बटन दाबतोय तसं आहे. पहिला अटॅचमेंट चहा कॉफी प्यायला, म्हणजे चहा कॉफी नाश्ता लंच किंवा डिनर घेता येतं. घरामध्ये पाहुणे सोरे आले, हे झालं टिपॉय. जमिनीपासूनची जी हाईट आहे ही आपल्याला आहे 21 इंच. तिसरी जी हाईट आहे ती तुम्हाला आहे 25 इंच, म्हणजे आपल्याला सिनियर सिटीजनला जेवायला, लहान मुलांना अभ्यासाला. आणि सगळ्यात मोठी आहे ती म्हणजे 30 इंच. आता तुम्ही कुठच्याही ऑफिसमध्ये बसून वापर करू शकता. 90% जेवढ्या बँका आहेत आता ज्या आल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हलकं फुलकं टेबल आहे हे जास्त वापरलं जातं आणि सिनियर सिटीजन जे लोक आहेत ती जास्त वापरतात. जस्ट फोन केलं तर प्रत्येक स्टेप बघा फोल्डिंग आहे, त्यामुळे लाईट वेट आहे. स्वतःचं वजन 4 किलो आहे आणि याचं वजन उचलण्याची बेरिंग कॅपॅसिटी जी आहे त्याचं कॉस्टिंग आहे तसं 3800, पण डिस्काउंट इथे चाललंय त्यामुळे 2800 रुपयाला पडतो.
याची किंमत काय आहे? आणि हे खाली आहे त्याची?
नाही छान आहे,
खाली आहे त्याची किंमत आहे तशी ते 2800च आहे, ते तुम्हाला 2400ला पडतं. आता याच्यामध्ये सायझेस आहेत, त्याच्यामुळे मी आतापर्यंत प्राइस डिक्लेअर करत नव्हतो, कारण याच्यामध्ये 13-14 सायझेस आहेत.
हे छान आहे. हात लावून बघ ना.
MDF येते, मीडियम डेन्सिटी
नाही नाही, क्वालिटी एक नंबर आहे त्याची, छान आहे.
ऑलरेडी सिद्धिविनायक हे नावच ऑलरेडी आमचं खूप जुनं आहे, 40 वर्षाचं नाव जे आम्ही कमवलं त्याच्यामध्ये.
हा पण छान आहे. मी गेल्या वर्षीसुद्धा तुमच्याकडे आलो होतो, मी पाहिला, छान आहे,
त्याच्यानंतर बरेच छोटे छोटे प्रोडक्ट आहेत, त्याच्यात हा एक आयटम आमचा खूप चालला आहे आणि हा यूज पण आहे आणि हा कुठच्या दुकानात नाही आहे. काय करतो आपण, कपाटामध्ये अनेक कपडे असे लावतो किंवा रॉडवरती लावतो किंवा रश्शीवरती लावतो, पूर्ण रश्शी कपड्याने भरतो. हेच कपडे असे हँगरमध्ये लावा, एकात एक किंवा एकात दोन लावा आणि फक्त खाली सोडून द्या. गणपती बाप्पा मोरया, तेवढी जागा वाचली. आता नवीन कपडे नवीन आहे, म्हणजे आपल्याला नवरात्रीच्या 9 साड्या राहतीलच, पण इतर पण कपडे तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता.
हे छान आहे पण.
त्यामुळे कपडे लावण्यासाठी यूज करतात.
व्हर्टिकल किंवा ओरिजेंटल असं कुठेही आडवं किंवा उभं लावता येतं तुम्हाला.
म्हणजे हे महत्त्वाचं आहे ना.
प्युअर स्टील आहे हा, हे प्युअर स्टील आहे, त्यामुळे खराब होण्याची शक्यता नाही आहे. एका पॅकेटात असे 2 पीस असतात, हे बघा, हे 2 पीसचं पॅकेट आहे, त्यामुळे कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकता इझिली.
छान आहे. काय किंमत आहे याची?
आणि फोल्डिंग आहे. याचं तुम्हाला हे 300 रुपयाचं पॅकेट आहे तुम्हाला, पण इथं आता 250 रुपयाला मिळते. हे तुम्हाला प्रत्येक एक्झिबिशनच्या वेळेला जेव्हा मी येतो त्यावेळेला तुम्हाला मी हे सेम रेट्समध्ये देत असतो. बाकीच्या वेळेला घरपोच सेवा आहे, त्यावेळेला जरा कॉस्टिंग वाढते त्याची, आता त्याची रेट्स जरा कमी पडते तुम्हाला.
घ्यायचं.
याच्यात लहान मोठे कोणतेही हँगर लागू शकतात, त्यामुळे छोट्यात छोटं आणि मोठ्यात मोठं कोणतेही हँगर तुम्ही लावू शकता. Easy carry, easy move.
धन्यवाद, छान माहिती दिलीत. आणि खरंच घरगुती वापरासाठी असणार आहे ना, खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स यांच्याकडे आहेत.
बऱ्याच प्रोडक्ट आहेत तुमचं, जे काही प्रोडक्ट आहे ते तुमच्या लक्षात आलेले नाही आहेत.
हे हा कलश आहे.
कलश कडी आहे, ड्युटी कडी आहे, रांगोळी सेट आहे, डिझायनर आहे. हे असे हँगर्स पण येतात, हे पण कुठे असं लावू शकता, इझिली कॅरी करता येतं. आणि हे कुठच्याही दरवाजावरती राहतात. ही लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे, त्यामुळे कोणत्याही वस्तू तुम्ही टाकण्यासाठी यूज करता येतो. कॉस्टिंग तुम्हाला फक्त एक आहे, हे 200ला आहे, 100ला आहे.
ओके,
बघा नॉर्मल कॉस्टिंग आहे, काय मोठं हे नाही आहे. फक्त एकच इश्यू आहे की तुम्हाला घरपोच पाठवायला मिनिमम चार्जेस 100 रुपये त्यांचे. मग तुम्ही भारतात मला कुठेही सांगा, मी तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
खूप छान माहिती सांगितली आहे दादाने. जर आपल्याला यांच्याकडे जर वस्तू घ्यायच्या असतील तर या ग्राहक पेठला आपण नक्की भेट द्या. दिवाळीपर्यंत इथे हे ग्राहक पेठ आहे दादरला रानडे रोडला.
दादरला आहे, दादर डिस्टिल स्कूलला.
मी त्या ॲड्रेस तुम्हाला सांगितलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. तर नक्की या दादांच्या शॉपला एकदा नक्की भेट द्या. Thank you दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
हे हा बा आता बाबा कितीला
आणि तुमचा तवा आहे दादा 2500 रुपये. डोसा करा, घावणे करा, आंबोळ्या करा, फुलके करा, पराठा करा, थालीपीठ करा.
याचा हँडल वगैरे बघ, पाहिलंच का याचा हँडल बघ, आणि त्या दिवशी आपण पाहिलं ते.
ते असं होतं काहीतरी. हे स्टीलचं आहे.
छान आहेत भांडी. हे काय ड्रायफ्रूट मसाला दाखव जरा खोलून. जबरदस्त. कितीला आहे तो?
3200.
3200. काय ते हे आहे ना, पितळेचं आहे,
पितळ.
हे काय नॉनस्टिक कास्ट आयरन
भेळा भेळा
कलई केले ना, जबरदस्त.
सीझन केलं, रेडी आहे.
जेवणाला छान आहे. कितीला आहे? यामध्ये जेवण छान होतं.
1850.
18. हा कितीला आहे?
पण हे जंग जंग लागणार ना?
1850. धुवायची गरज नाही, पाणी शिंपडायचं, पुसून ठेवून द्यायचं.
हो.
अच्छा, जंग नाही लागणार ना? कसं दिलंय मला?
1650.
कास्ट आयरनचा पण भेटेल तेच आहे ना ते?
ते कास्ट आहे ना.
अच्छा, ते पण आडार.
तर मंडळी, आता आपण या ग्राहक पेठमधून बाहेर आलेलो आहे. बऱ्यापैकी आपण आतमध्ये सगळ्या वस्तू पाहिल्या, घरगुती वापरासाठी असणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत आणि दिवाळीपर्यंत हे प्रदर्शन आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर या रानडे रोडला येऊन आपण या ग्राहक पेठला आपण नक्की भेट देऊ शकता. तर आता आम्ही इथं आलो होतो, 2-3 आयटम आम्ही खरेदी केलेत आणि आता आम्ही इथे निघालो आहे. मागच्या बाजूला आपण प्लाझाकडे जाऊ शकतो आणि इथून सरळ गेलो की स्वामींच्या मठाकडे. तर या ग्राहक पेठला खास व्हिडिओ बनवण्यासाठी इथे आलो होतो. तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवर जर असेच नवीन नवीन व्हिडिओज आपल्याला बघायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.